जवळजवळ एकोणीस गावांमध्ये ज्या टक्क्याचं काम चालू आम्ही पप्पाने केली जवळजवळ फिफ्टी पर्सेंट टाक्यांचं काम पूर्ण झालेलं आहे एक सात आठ टाक्यांचं काम नव्या नाईंटी पर्सेंट पूर्ण झालेलं आहे शिवाय जे स्टोरेज संप आहेत त्यांचं शंभर टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि त्यांना वि त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ मार्च फेब्रुवारी मार्चपर्यंत त्यांचं ही जी दहा बारा कामं आहे ती पूर्ण होतील राहायला विषय हा पाणी बिल बिलाचा तर ग्रा ही पाणी बिल ही ग्रामपंचायत असताना थक थक थकलेली थक आहे पण आता ग्रामपंचायत गेल्यानंतर ग्रामपंचायत के अधिकारी ती जादा बिल लावून ते वसूल करत आहेत हळूहळू ती सगळी बिल पेड होणार कारण त्यावेळी बिलामध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे काही वाढू झाल्यामुळे तो थकीत होणार होता म्हणून ते होईल पोट पूर्ण छत्तीसगाव गावांमध्ये तीस ठिकाणी प्रगतीपथावरती जलकुंभाचं काम आहे त्याच्यामध्ये जवळजवळ बऱ्याचशा जलकुंभांचे काम हे सेव्हन्टी सेव्हन्टी फाय पर्सेंट कम्प्लीट आहे असे कमीच जलकुंभ आहेत की ते एक फोर्टी फाय फिफ्टी पर्सेंट काम झालेलं आहे तर हे जलकुंभ झाल्यानंतर नक्कीच या सत्तावीस गावातील पाण्याचा प्रश्न हा पूर्णत्वा नेण्यासाठी महायुती म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोतच आणि त्यामध्ये तुम्ही जसं विचारता की कि पाण्याचं किंवा पुढे पुढे ह्याच्या पुढे सुद्धा जर विकास काम बऱ्याच ठिकाणी चालू आहेत आणि नवीन वसाहती आल्यामुळे ह्याचं पुढे जाऊन आम्ही बारी डॅम सारखा अजून एखादा डॅम जर आ, करता ते सुद्धा आम्ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे मागणी करणारच आहे सध्या आमच्या किंवा जनतेच्या मनातील आपल्या इथे एक अजून एक बारवी धरण सारखं दुसरे एक काम कुंभारली गावामध्ये प्रगती पत्तावा नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू भारतीय जनता पार्टी म्हणून <coughs>